सर, आपलं नाव?
माझं नाव राजेश्वर गोविंद उत्तरवार, राहणार कुंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. मी मार्केट कमिटी कुंडलवाडी येथून आमच्या शेतकरी आपल्या संगमेश्वर शेतकरी विकास पॅनलकडून मी निवडणुकीला उभं होतो, पण सर्व मतदारांनी मला बिनविरोध निवडून दिलेलं आहे. त्याकरता मी सर्व मतदारांचं मी आभार मानतो. तसेच ज्या ज्या लोकांनी आम्हाला बिनविरोध निवडून येण्यासाठी प्रयत्न केले, तसे आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आणि तसेच माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब आणि जितेशजी अंतापूरकर साहेब आणि तसेच आमच्या व्यापारातील जे दत्तूसेठ रॅकावर असतील, हनुमंत बेजगावर असतील आणि मैनुद्दीन जे आता उमेदवार साठी उभे टाकलेले आहेत, त्यांनी माघार घेतलेला आहे. तसेच मोहम्मद अहमद गौसमिया यांनीसुद्धा माघार घेतलेले आहेत. त्याकरिता मी त्यांचे आभार मानतो आणि विरोधकांनी जे उभा टाकलेले होते त्यांनीसुद्धा आमच्यासाठी माघार घेतले, त्या प्रतिनिधीलासुद्धा मी आभार मानतो. सुनीलजी बेजगवार, आमचे बंधू साईनाथ उत्तरवार यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
तर शेतकऱ्यासाठी आपल्याकडून नवीन संकल्पना काही आहेत का, ज्या शेतकऱ्याच्या फायद्याच्या होतील, व्यापाऱ्याच्या फायद्याच्या होतील, त्याबद्दल काय सांगशाल?
शेतकऱ्याचं आज मला एक सांगायचं आहे, कारण आज जे मार्केट कमिटी आहेत हे सुन्न पडलेले आहेत. तिथे माल येत नाही, त्यामुळे व्यापारी परेशान आहेत, हमाल परेशान आहेत, हमालाला काम नाही आणि शेतकरीसुद्धा आपलं माल तिथं आणत नाहीत. या सिस्टीममध्ये मला एक आंध्र प्रदेशामधील एक नाम ई सिस्टीमनं नाम म्हणून एक आहे, जे नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट या पद्धतीनं, म्हणजे ह्या पद्धतीनं तिथं मार्केटचं माल खरेदी ऑनलाईन केलं जातं. तर ही जी पद्धत आहे यामध्ये एखाद्या शेतकऱ्यांना एखादा माल आणायचा आहे, समजा एखादा सोयाबीन आहे आणि ती सोयाबीन जर त्या शेतकऱ्यांना त्या आंध्र प्रदेश एखाद्या मार्केटमध्ये टाकायचं असेल तर त्यात त्यांनी काय करतील, ऑनलाईन त्या शेतकऱ्यांनी आज समजा आज तारीख 5 आहे, 5 तारखेला आपल्याला समजा नोंदणी करायचं असेल, माझ्याकडे एक शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्याला एक 100 पोते सोयाबीन आहे आणि त्याला जर त्या मार्केटमध्ये विकायचं असेल तर त्यांना ते ऑनलाईन पद्धतीनं तिथं नोंद करतो. नोंद केल्यानंतर त्याच्यानंतर मग ते मार्केट कमिटीकडून ते ऑनलाईन जे नोंद केलेले आहे, जे जे व्यापारी खरेदी करणार आहेत त्या व्यापाऱ्यांना त्यांनी ते पुन्हा ऑनलाईन पद्धतीनं किती माल आलेला आहे त्यांना माहिती करतात. त्याच्यानंतर ते जे व्यापारी आहेत ते व्यापारी ते माल खरेदी करण्याकरता आपलं मत व्यक्त करतात आणि माझं त्या याला समजा एखादा सोयाबीन आहे, कोणी 5000 दिलं, कोणी 5100 दिलं, कोणी 5200 दिलं, या तीन रेटनं तीन व्यापाऱ्याने दिलं तर 5200नं ज्यांना आहे ते माल त्यांना ते माल ते मार्केट कमिटी त्यांना सोडतं आणि त्याच्यानंतर ते शेतकऱ्यांना कळतं की हायेस्ट 5200 रुपये या या व्यापाऱ्यांना आपल्याला माल सोडण्यासाठी इच्छुक, माल घेण्यासाठी इच्छुक आहे, आपलं मत काय आहे. तेव्हा त्या शेतकऱ्यांना ठीक आहे, मला 5200 रुपये माल विकायचा असेल असं जर त्या ऑनलाईन पद्धतीनं त्यांना पुन्हा जर नोंद केलं तर ते माल ते व्यापाऱ्यानं तिथं आपलं घेऊन आपलं पैसे देऊन त्यांना ते माल विकत घेऊ शकतो. ते समजा एखाद्या वेळेस त्या शेतकऱ्याला 5200 आपलं समाधान नाही, मग या 5200पेक्षा आपल्याला जास्त विकायचं आहे असं जर वाटत असेल तर तो शेतकरी हे मला आज माल विकायचं नाही असं नोंद केल्यानंतर मग तो व्यापारी किंवा ते मार्केट कमिटी ते माल घेऊ शकत नाही आणि तो माल दुसऱ्या दिवशी पुन्हा परत त्या याच्यामध्ये मार्केटमध्ये ठेवलं जाते. हे सिस्टीम फार चांगलं आहे, कारण यामध्ये कसं आहे, आजकाल मार्केट कमिटीकडे माल न येण्याचं एकच कारण आहे, त्यासाठी व्यापारी परेशान आहेत, शेतकरी परेशान आहेत आणि हमाल मापाडीसुद्धा परेशान आहेत. त्यांना काम नाही, व्यापारीसुद्धा त्यांना कमाई नाही, कारण बाहेर माल झाल्यामुळे त्यांनी ते घेऊ शकत नाहीत. याकरता ही जी सिस्टम आहे फार चांगलं आहे. सर्व आम्ही जर आलं तर हे सिस्टम आम्ही चालू करू. आमचे एक मार्केट कमिटीकडे आम्ही आमच्या जे चेअरमन होतील त्यांना आम्ही हे सिस्टम चालू करण्याचा प्रयत्न करू. जर गव्हर्मेंटनं आम्हाला अप्रूव्हल दिलं तर नक्कीच हे सिस्टम चालू करू. त्यामध्ये कसं त्या सर्व व्यापाऱ्यांनी समाधान होईल आणि शेतकऱ्यांना समाधान होईल व हमाल मापाड्यांनासुद्धा काम मिळेल. याकरता ही सिस्टम फार चांगलं आहे आणि ही आंध्राची सिस्टम आम्ही चालू करू, एवढं मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
तर मतदारांना काय आव्हान करशाल तुम्ही यामध्ये?
आता आमच्या पॅनलचे एकूण 16 उमेदवार, सोसायटी मतदारसंघातून काही 11 उमेदवार आणि ग्रामपंचायत मतदारसंघातून 4 उमेदवार आणि हमाल मापाडीमधून 1 असे एकूण 16 उमेदवार आम्ही निवडणुकीसाठी उभा केलेला आहे. सर्व मतदारांना माझी अशी विनंती आहे की आपण ह्या सर्व आमच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मताने निवडून आमच्या संगमेश्वर शेतकरी विकास पॅनलला निवडून द्यावं अशी मी नम्र विनंती करतो. आणि तसेच आमची निशाणी कब्बशी आहे, सर्वांची कब्बशी आहे. सर्वांनी त्या कब्बशीवर जास्तीत जास्त मतानं निवडून देऊन आपण त्यांना सहकार्य करावं. आमचं पॅनल पूर्णपणे निवडून द्यावं व आमचे अशोकरावांचे आणि आमचे भास्कररावांचे हात बळकट करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.